या दिवशी येणार pm किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता. तर ती कोणती तारीख आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण सर्व सरकारी योजनांचा आढावा घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आमच्या यूट्यूब चॅनलवरती आपण नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. pm किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्याला वर्षाला सहा हजार रुपये दिले जातात. तर महिन्यानंतर एक हप्ता होतो, असे तीन हप्ते शेतकऱ्यांना दिले जातात. pm किसान सन्मान निधी आणि pm किसान योजना याची दोन्ही योजनेची मिळून शेतकऱ्यांना बारा हजार रुपये खात्यामध्ये जमा होतात. चर्चा होत आहे की अशी एक व्हायरल न्यूज आहे की असे बोलले जात आहे की अठरा जानेवारीला pm किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता येईल, परंतु या बातमीमागे तथ्य किती आहे, ही बातमी खरी आहे का खोटी आहे? तर ही बातमी निव्वळ अफवा आहे. तर अठरा जानेवारीला कोणताही pm किसान सन्मान निधीचा हप्ता येणार नाही असे कुठेही त्यांनी सरकारने अजून घोषित केलेले नाही. त्यांच्या ट्विटर हँडलवर नाही, कुठेही नाही, परंतु ही एक अफवा आहे. तर pm किसान सन्मान निधीचा हप्ता कधी जमा होणार? ऑक्टोबरमध्ये pm किसान सन्मान निधी आणि pm किसान योजना या हे दोन्ही हप्ते एकदम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले. तर आता दुसरा हप्ता ऑक्टोबरनंतर चार महिने, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, तर पंधरा फेब्रुवारीच्या पुढे आणि पंचवीस फेब्रुवारीच्या पंधरा फेब्रुवारी ते पंचवीस फेब्रुवारी या दरम्यान पुढचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. तर आता अठरा तर अठरा जानेवारीला पैसे मिळणार, अठरा जानेवारीला हप्ता जमा होणार, ही निव्वळ अफवा आहे. यावर कोणीही विश्वास ठेवू नये. तर फेब्रुवारीमध्ये pm किसान सन्मान निधी आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता फेब्रुवारीमध्ये जमा होऊ शकतो.